Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
नमस्कार, Mumbai Tak च्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. Eknath Shinde हे आता या सगळ्या घडामोडी, वेगवान घडामोडी सुरू असताना अचानकपणे कुठेतरी रवाना झालेले आहेत. त्यामुळे कुठेतरी सत्ता स्थापनेच्या आजच्या घडामोडींमध्ये एक मोठा ब्रेक येण्याची शक्यता आहे. कालच दिल्लीवारी झालेली आहे महायुतीच्या तीनही नेत्यांची आणि त्यानंतर आता सत्ता स्थापनेच्या हालचाली वाढतील असं सांगितलं जात होतं. आजच Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि अजित पवार यांची मुंबईमध्ये महायुतीच्या तीनही पक्षांची मिळून एक महत्त्वाची बैठक होणार होती आणि या बैठकीला तीनही नेते उपस्थित राहणार होते आणि या बैठकीमध्ये मंत्रिमंडळातले जे काही महत्त्वाचे खाती आहेत तर त्या खात्यांचा वाटपासंदर्भात महत्त्वाची चर्चा होणार होती. कुणाकडे कुठली खाती असावीत, कुठल्या नेत्यांकडे ही सगळी जबाबदारी दिली जावी, कुठल्या आमदारांना नवीन संधी दिली जावी, त्यासोबतच महिलांना किती संधी असावी आणि त्यासोबतच कुठल्या पक्षाला किती खाती, महत्त्वाच्या ज्या खात्यांचा तिढा आहे तो सोडवण्याच्या दृष्टीनं आजची बैठक ही खूप महत्त्वाची होती. मात्र इतक्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी असताना, इतक्या सगळ्या काल दिल्लीनंतर घडणाऱ्या घडामोडी असताना, इतके सगळे प्रश्न उपस्थित असताना आणि सत्ता स्थापना ही लांबणीवर पडत असताना Eknath Shinde हे अचानकपणे कुठे निघून गेलेत हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे आजची महायुतीची महत्त्वाची बैठक ही रद्द करावी लागली आहे आणि ही बैठक आता पुढे ढकलण्यात आली. आता ती कधी होईल या संदर्भात काही ठोस उत्तर मिळत नाहीये आणि Eknath Shinde हे पुन्हा कधी येणार आहेत मुंबईत हे देखील कळत नाहीये. या सगळ्या गोष्टींमुळे आता सत्ता स्थापनेच्या गोष्टी आणखी लांबणीवर पडतील अशी शक्यता आहे आणि एकूणच सत्ता स्थापनेच्या या वेगवान घडामोडींमध्ये एक ट्विस्ट आलाय का अशी चर्चा सुरू झाली आहे. आता Eknath Shinde नेमके कुठे गेलेत हा प्रश्न आहे. त्यासोबतच आता भाजपची बैठक होत नाही तोपर्यंत पुढच्या गोष्टींवर ब्रेक येऊ शकतो, कारण भाजपची बैठकीआधी ही महायुतीची बैठक महत्त्वाची आहे. त्यानंतर भाजपची गटनेता निवडीसाठीची बैठक उद्या किंवा परवामध्ये होऊ शकते आणि जसे आता शिंदेचेच नेते सांगतात की 2 तारखेला शपथविधी होऊ शकतो. 2 तारीख आहे मला वाटतं सोमवारी. आता सोमवारी जर शपथविधी होणार असेल तर उद्या परवामध्येच महत्त्वाच्या घडामोडी होणं गरजेचं आहे. महायुतीची बैठक होणं गरजेचं आहे, नेत्यांचं सगळे पोर्टफोलिओ फिक्स होणं गरजेचं आहे. त्यानंतर भाजपची नेता निवडीसाठीची बैठक होणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तिन्ही पक्षांच्या सगळ्या निवडून आलेल्या आमदारांची एकत्रित बैठक होणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच त्यांचा शपथविधी होणार आहे. त्यानंतर महत्त्वाच्या म्हणजे मंत्रिमंडळाचा शपथविधी झाल्यानंतर एक अधिवेशन बोलवलं जाईल, विशेष अधिवेशन असू शकतं ते 2 दिवसाचं. तिथे विधानसभा अध्यक्षांची निवड किंवा नवनिर्वाचित आमदारांची शपथविधी होतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं राज्यामध्ये नवं सरकार अस्तित्वात येईल. या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर होणं गरजेचं आहे, कारण सध्या काळजीवाहू सरकार आणि काळजीवाहू सरकारचे मुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde सध्या कार्यभार पाहत आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला खूप दिरंगाई होतीये आणि एका बाजूला जेव्हा पूर्ण बहुमताचं सरकार आलेलं आहे किंवा पूर्ण बहुमत Mahayuti ला मिळालेलं आहे तेव्हा या घडामोडी वेगवान पद्धतीने होतील, त्यांचा चेहरा लवकरच ठरेल असं सांगितलं जात होतं. मात्र यापैकी कुठल्याही गोष्टी घडत नाही आणि त्यामध्ये आज जो काही ट्विस्ट आलेला आहे तो नेमका काय हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आता आपण महत्वाच्या ब्रेकिंग्स बघूयात, नेमकं काय घडलेलं आहे आणि शिंदेच्या नेत्यांचं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं आहे हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. शिंदे नेमके कुठे गेलेले आहेत, तुमचा अंदाजही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. ऋत्विकही आपल्याला महत्वाचे अपडेट्स देणार आहे की नेमकं काय घडतं आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे Eknath Shinde हे आजची महायुतीची महत्वाची बैठक पुढे ढकलून थेट त्यांच्या साताऱ्यातल्या दरेगावी रवाना झालेले आहेत. आज होणारी बैठक ही पुढे ढकलल्याची माहिती समोर येते. Eknath Shinde हे उद्या साताऱ्यातल्या त्यांच्या गावाहून परतण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे अचानकपणे स्वतःच्या गावाला जाण्यासाठी शिंदेंनी आजची बैठक ही रद्द केली आहे का असाही प्रश्न उपस्थित होत आहे. आत्ताच Eknath Shinde हे गावाला का गेलेत? इतक्या सगळ्या घडामोडी, महत्वाच्या घडामोडी राज्यामध्ये होत असताना, मुंबईमध्ये होत असताना एकनाथ शिंदेंना असं तातडीनं त्यांच्या दरेगावी का जावं लागलंय असाही प्रश्न उपस्थित होतोय. अर्थात Eknath Shinde यांचे जे काही फोटोज काल व्हायरल झाले त्यावरून त्यांचे जे काही भावमुद्रा आहेत, त्यांचे एकूणच जे काही हावभाव आहेत त्याची खूप चर्चा रंगते. Eknath Shinde हे नाराज आहेत, Eknath Shinde तितकेसे खुश दिसत नाहीये असं सांगितलं जात आहे आणि या गोष्टीबाबत खूप चर्चा होते. विरोधकही या संदर्भात बोलतात. विरोधकांचाही असंच म्हणणं आहे की Eknath Shinde हे काहीसे नाराज आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसतंय. एका बाजूला जिथे Devendra Fadnavis हसतायत किंवा अमित शहा यांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आहे, अजित पवारांच्या चेहऱ्यावरही बऱ्यापैकी आनंद दिसतोय. असं असताना Eknath Shinde मात्र कुठेतरी नाराज असल्याची चर्चा रंगतेय. एकनाथ शिंदेच्या नेत्यांचं मात्र असं म्हणणं आहे की Eknath Shinde हे म्हणजे जी काही शक्यता वर्तवली जात होती की कदाचित Eknath Shinde हे केंद्रामध्ये जाऊ शकतात, त्यांना केंद्रामध्ये एखादं महत्त्वाचं पद मिळू शकतं. मात्र एकनाथ शिंदेच्या नेत्यांचा असा हट्ट आहे की काही झालं तरी Eknath Shinde हे राज्यामध्ये हवेत, ते सरकारचा भाग असला पाहिजेत. कारण एकनाथ शिंदेंना कुठेतरी अशा प्रकारे मुख्यमंत्रीपद न मिळणं ही त्यांच्या नेत्यांना सतावणारी गोष्ट असणार आहे. कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये Eknath Shinde मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना बऱ्यापैकी निधी मिळत होता, एकनाथ शिंदेचे नेते बऱ्यापैकी आनंदी होते आणि त्यांचा तो कॉन्फिडन्स वाढलेला होता. मात्र आता जेव्हा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री नसणार आहेत, बार्गेनिंग पॉवर ही शिंदेच्या नेत्यांची कमी होणार आहे आणि आगामी 5 वर्षात मग या सरकारमध्ये कसं राहायचं, भाजपच्या हाताखाली कसं काम करायचं, भाजपच्या मुख्यमंत्र्याच्या हाताखाली कसं काम करायचं, असे अनेक सवाल आता शिंदेच्या या नेत्यांना सतावत असणार आहे आणि त्यामुळे शिंदेच्या नेत्यांमध्येही एक प्रकारची अस्वस्थता आहे. आणि त्याचमुळे आपण काल परवामध्ये बघितलं की शिंदेचे अनेक नेते सागरवर जात आहेत, देवेंद्र फडणवीसांची भेट घेत आहेत. अर्थात देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जाऊन लॉबिंग मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचंही बोललं जात आहे. कारण आता पोर्टफोलिओ डिसाईड करायचे, मंत्रिपद डिसाईड करायचे आणि त्यामध्ये आता अनेकांना इच्छा आहे की त्यांचं नाव असावं या नव्या मंत्रिमंडळामध्ये. त्या दृष्टीनं आता लॉबिंगही जोरदार सुरू आहे. आजही जेव्हा दिल्लीला जाऊन आलेले हे नेते, सागरवर गर्दी आहे, मात्र एकनाथ शिंदे हे दरेगावाला रवाना झालेले आहेत. काय नेमकं घडतंय, शिंदे अचानकपणे या बैठका रद्द करून का गेलेले आहेत, असे अनेक सवाल त्या निमित्तानं उपस्थित होत आहेत. ऋत्विक आपल्यासोबत जॉईन झालेला आहे. ऋत्विक, हाच प्रश्न आहे की एकनाथ शिंदे इतक्या महत्वाच्या घडामोडी घडत असताना स्वतःच्या गावाला का निघून गेलेत, त्याची नाराजी आहे की दुसरं काही कारण? ऋत्विक, तुला आवाज येत असेल तर माझा हाच प्रश्न आहे की आज महायुतीच्या तीनही नेत्यांची महत्वाची बैठक होणार होती, पोर्टफोलिओ डिसाईड करायचे आहेत, मात्र इतक्या महत्वाच्या घडामोडी मुंबईमध्ये घडत असताना एकनाथ शिंदे मात्र साताऱ्याला का निघून गेलेत, त्यांची नाराजी हे त्यामागचं कारण आहे का?
गेलेत हे खरं तर त्यांनाच माहिती, कारण अशा पद्धतीनं जेव्हा बैठक नियोजित होती त्यांनी स्वतः आदल्या दिवशी सांगितलेलं होतं की आम्ही महायुतीचे तीनही नेते एकत्रित बसून मुंबईत जागा वाटपाबाबत, मंत्रिपदाच्या वाटपाबाबत चर्चा करणार आहोत आणि ही बैठक जवळपास संध्याकाळी नियोजित होती.
हो.
असं असताना सुद्धा आता ह्या सगळ्या बैठका ज्या आहेत ह्या पोस्टपोन करून एकनाथ शिंदे अचानक अशा पद्धतीनं त्यांच्या मूळ गावी तरे या सातारा जिल्ह्यातल्या त्यांच्या मूळ गावी निघून गेलेले आहेत आणि कुठलंही कारण, अधिकृत कारण यासाठी दिलं गेलेलं नाहीये. कुठलाही पूर्वनियोजित दौरा काळजीवाहू मुख्यमंत्र्यांचा साताऱ्यामध्ये नव्हता, परंतु कालच्या ह्या उशिरा रात्री दिल्लीत झालेल्या बैठकीनंतर खरं तर आज राज्यातले तीनही महायुतीचे प्रमुख नेते बसून एकूण आराखडा तयार करणार होते. कोणाला कुठल्या जागांची अपेक्षा आहे, कोणाला कुठलं मंत्रिपद मिळावं, त्यामागची कारणं काय आहेत आणि कशा पद्धतीनं एकूणच ह्या निवडणुकीमध्ये जो परफॉर्मन्स तीनही पक्षांचा राहिलेला आहे त्याला साजेसं आणि त्याला सन्मानजनक असं मंत्रिपद मिळण्याची मागणी जी आहे आणि प्रस्ताव जे आहेत हे दिल्लीश्वरांकडे ठेवल्यानंतर यावरती एक चर्चा होणं अपेक्षित होतं, परंतु ही अशी कुठलीही चर्चा न करता या ठिकाणी एकनाथ शिंदे हे अचानक साताऱ्याला निघून जातात. अर्थात अनेक कारणं यामागे सांगितली जात आहेत. एकतर त्यांनी जो प्रस्ताव ठेवलेला आहे त्यामध्ये गृह विभाग असेल, त्यामध्ये नगर विकास विभाग असेल, आता तर माहिती येते की अर्थ खात्यावर सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने दावा सांगितलेला आहे आणि त्यामुळे या जागा किंवा ही मंत्रिपदं जी आहेत ही मंत्रिपदं ही भाजपला देता येणार नाही आहेत किंवा यामध्ये अजित पवार हे मागत असलेलं अर्थ खातं याच्यावर सुद्धा जर एकनाथ शिंदे यांची शिवसेना दावा करणार असेल तर पुन्हा एकदा मंत्रिपदावरून रस्सीखेच मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल. आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील नेते म्हणा किंवा जे सूत्र आहेत त्यांच्याकडनं वारंवार ही गोष्ट ऐकायला मिळते की आता मुख्य आमच्या म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्याने ही निवडणूक लढलेली होती. अर्थात भाजपला सुद्धा मोठं यश मिळालं, Mahayuti ला सुद्धा मोठं यश मिळालं. तीनही Mahayuti च्या घटक पक्षांना अपेक्षेपेक्षा खूप जास्त जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि आम्हीही जर जास्त जागा लढलो असतो तर आम्हाला आणखीन जागा जिंकता आल्या असत्या, परंतु जागा वाटपामध्ये जे सूत्र ठरलं युती धर्म पाळून आम्ही त्या पद्धतीनं लढलो आणि जेवढा चांगला परफॉर्मन्स देऊ शकतो तो देण्याचा आम्ही प्रयत्न केला. आता हे सगळं होत असताना याचं श्रेय जे आहे हे एकनाथ शिंदे यांना पूर्णपणे देण्यास Mahayuti चे इतर दोन घटक पक्ष तयार नसल्याचंच दिसतंय आणि कुठेतरी याचमुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाकडनं मुख्यमंत्री पदावरती दावा सांगितला जात होता.
हो
आता मुख्यमंत्री पद मिळणार नाहीये त्याची शक्यता जर धूसर झालेली आहे, असं जर चित्र निर्माण झालेलं असलं तर किमान मंत्रिपदाची काही महत्वाची खाती आपल्या पदरात पडावीत यासाठी आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना आग्रही असल्याचं सांगितलं जाते. आणि जसं मी सांगितलं यामध्ये गृह खातं जे भाजप शासित राज्यामध्ये भाजप कधीच इतर कुठल्या मित्रपक्षाला देत नाही, विशेषतः मुख्यमंत्रीच गृह खातं हे स्वतःकडे ठेवतात. अगदी 2014 पासूनचा आपण भाजपची जेव्हा सत्ता आलेली होती महाराष्ट्रात तेव्हापासून पाहिलेलं आहे की गृह खातं हे कधीही भाजप इतर कुठल्या घटक पक्षाला देत नाही.
हो
इतकंच काय तर कुठल्या मंत्र्यालाही देत नाही. मुख्यमंत्र्यांचा स्वतःच ते खाता ठेवतात जेणेकरून राज्यावरती आणि इतर सगळ्या घडामोडींवरती त्यांचं नियंत्रण असावं. अशा परिस्थितीमध्ये जर गृह खात्याची मागणी ही एकनाथ शिंदे यांच्याकडनं होत असेल तर निश्चित भाजपला कुठेतरी हे बुचकळ्यात टाकणारं आहे आणि ही मागणी मान्य होणार नाही असे स्पष्ट संकेत मला वाटतं कालच्या या बैठकीत उशिरा रात्री झालेल्या दिलेले आहेत. परंतु UD department जे खातं सर्वाधिक काळ एकनाथ शिंदेकडेच होतं, अगदी शिवसेना भाजपचं सरकार असताना 2014 पासून एकनाथ शिंदे हे नगरविकास खातं स्वतःकडे ठेवून आहेत, ते हाताळत आहेत आणि पुन्हा एकदा जर उपमुख्यमंत्री पद स्वीकारायचं असेल तर त्याबरोबर तोलामोलाची खाती आपल्यासोबत असावीत असा आग्रह शिवसेनेच्या नेत्यांचा आणि सिनियर मंत्र्यांचा आहे आणि त्यामुळे नगरविकास खातं मिळावं असा आग्रह त्यांनी धरलेला आहे.
हो
एकूण 12 मंत्रिपदं मिळावीत शिवसेनेला, त्याचबरोबर विधान परिषदेचं सभापती पद मिळावं, त्याचबरोबर केंद्रामध्ये एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद आणि एक राज्यसभा सुद्धा मिळावी अशी अपेक्षा या ठिकाणी Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडनं व्यक्त केली गेलेली आहे. तसं प्रपोजल या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. परंतु एवढ्या सगळ्या मागण्या ह्या मान्य होतील का आता हे पाहायचं आहे आणि याच्यावरती कुठेतरी साकल्यानं चर्चा होणं अपेक्षित असताना मुख्यमंत्री, काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde अचानक आपल्या गावी निघून जाणं, अर्थात असं सांगितलं जात आहे की आता अमावस्या पौर्णिमा आहे आणि या संदर्भात काही कार्यक्रम ते या ठिकाणी त्यांच्या गावी घेणार आहेत, परंतु असा कुठलाही पूर्वनियोजित दौरा असल्याचं यापूर्वी तरी किमान सांगितलं गेलेलं नव्हतं. ज्यावेळेस महायुतीच्या राज्यातल्या तीनही महत्त्वाच्या नेत्यांना बसून यावरती तोडगा काढण्याची वेळ येते त्यावेळेस जर Eknath Shinde निघून जात असतील तर निश्चित या निमित्ताने अनेक प्रश्न माधवी उपस्थित होतात.
अर्थात खूपच प्रश्न उपस्थित होत आहेत, कारण कालच दिल्लीमध्ये बैठक झाली आहे आणि कालच्या दिल्लीच्या बैठकीमध्ये ऋत्विक हाही एक अशी एक चर्चा कानावर येते, ती म्हणजे Eknath Shinde यांनी नाराजी व्यक्त केली आहे, त्यांना उपमुख्यमंत्री पद नकोय, मात्र दिल्लीश्वरांनी त्यांना सांगितल्याचं कळतंय की तुम्हाला उपमुख्यमंत्री पद घ्यावं लागेल. या गोष्टीची एक नाराजी त्यांच्या या सगळ्या अचानक भूमिकेमागची असू शकते का? आणि त्यासोबतच काल जे काही फोटो आलेले आहेत त्या फोटोची पण खूप चर्चा होती ऋत्विक.
नाही, अर्थात, आणि हा फोटो जो आहे हा मुख्यमंत्री, काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याच कुठेतरी माध्यम समूहाकडनं किंवा त्यांचं जे PR पाहतात यांच्याकडनंच पाठवण्यात आलेला होता.
हो.
जे दोन फोटो समोर आलेले आहेत या दोन्ही फोटोंमध्ये आपण पाहतोय कुठेतरी Devendra Fadnavis हे अमित शहा यांना पुष्पगुच्छ देतात, ajit पवार यांच्याकडनं पुष्पगुच्छ दिला जातोय, परंतु Eknath Shinde बाजूला उभे आहेत.
हम्म.
अर्थात माझा स्वतःचा असा अनुभव आहे की ज्यावेळेस फोटो काढला जातो त्यावेळेस Eknath Shinde काय फोटोमध्ये बघून फारसे हसत नाहीत किंवा त्यांची तशी मुद्रा नसते.
हम्म. हो. हम्म. हम्म.
ते नेहमीच दीर्घगंभीर चेहऱ्याने या ठिकाणी वावरत असतात. कामाच्या वेळेस सुद्धा फार मितभाषी आहेत, कमी बोलतात आणि एकूणच ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या वेळेस राज्याचा भवितव्याचा निकाल लागणार आहे, काही अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जाणार आहेत, मंत्रिपद असतील, मुख्यमंत्रीपद असेल, त्याचबरोबर इतर ज्या काही मागण्या आहेत या संदर्भात ज्या वेळेस अमित शहा यांच्याबरोबर चर्चा होणार आहे त्यावेळेस निश्चितच एक प्रकारचं प्रेशर म्हणा किंवा एक प्रकारचं दडपण म्हणा हे असणं स्वाभाविक आहे.
हो. हम्म.
परंतु त्याच्यावरून कुठेतरी फोटोमध्ये ते नाराज असल्याचं दिसतंय, ते हसत नाही आहेत, या सगळ्या ज्या बातम्या समोर येतात त्या सुद्धा तितक्याच स्वाभाविक आहेत.
बॉडी लँग्वेज कशी असणार आहे त्यावेळेस, त्यावेळेस कोण खुश आहे किंवा कोण त्या ठिकाणी थोडंसं दुःखी दिसतंय किंवा नाराज दिसतंय, यावरती चर्चा होणं हे मला वाटतं स्वाभाविक आहे.
हो. ऋत्विक, आणखी एका गोष्टीची खूप चर्चा होते. आता अर्थमंत्रीपद हे पुन्हा एकदा अजितदादांकडेच राहील अशी दाट शक्यता आहे. मात्र आता जेव्हा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री नसणार आहेत, अशा स्थितीमध्ये जर अजितदादाच पुन्हा एकदा अर्थमंत्री झाले तर शिंदे गटातल्या सगळ्या नेत्यांची, आमदारांची किती कोंडी होऊ शकते? कारण मागच्या वेळेला म्हणजे ठाकरे सरकारमध्येही हेच कारण देऊन शिंदे बाहेर पडले. त्यानंतर आता जेव्हा महायुतीचं सरकार होतं तेव्हाही शिंदेच्या अनेक मंत्र्यांनी ही नाराजी व्यक्त केली होती की आम्हाला पुरेसा निधी मिळत नाही.
सांग ना, दिल्लीवरून फोन आहे लाईव्हला
आता शिंदेही मुख्यमंत्री नसणार आहेत, अशा वेळेला शिवसेनेच्या नेत्यांची, आमदारांची किती मोठी कोंडी होऊ शकते?
मोबाईल. अर्थात कुठेतरी अर्थ खातं हे जर पुन्हा एकदा अजित पवारांकडे गेलं तर सगळ्यात मोठी अडचण किंवा सगळ्यात मोठा चॅलेंज या ठिकाणी जो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे असणार आहे तो म्हणजे आमदारांना निधी मिळवून देणं किंवा आमदारांच्या मतदारसंघात जी विकास कामं आहेत त्याला गती मिळणं, या संदर्भात त्यांना योग्य तो वाटा मिळणं.
हो.
आता या सगळ्या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं असाही एका गटाकडनं विचार सुरू झालेला आहे की मग अर्थ खातंच आपण का मागू नये किंवा अर्थ खातं सांभाळणारे काही महत्वाचे चेहरे सुद्धा आपल्याकडे आहेत.
हो. हम्म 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 हम्म
आपण पाहिलं जेव्हा शिवसेना सरकारमध्ये होती त्यावेळेस स्वतः एक बातमी येते आहे स्थानिक प्रशासन, हा, तर मी जसं म्हणत होतो की कुठेतरी ह्या अर्थ खात्यावरच जर आपण दावा ठोकला तर मात्र अशा पद्धतीची भविष्यात अडचण उद्भवणार नाही, आपल्या आमदारांवरती अन्याय होणार नाही आणि पुन्हा एकदा आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी भांडावं लागणार नाही.
हम्म हो. हम्म हो.
आणि हे सगळं विचार केल्यानंतर मला वाटतं कुठेतरी आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं आता अर्थ खात्यावरती दावा केला जातोय अशी माहिती मिळते. अर्थात यावरती राष्ट्रवादी अजित पवार गट हा किती या गोष्टीला मान्य करेल किंवा ते त्यांच्या मागणीवरती किती ठाम आहेत हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि हे सगळं चर्चेअंती त्याच्यावरती निर्णय होण्याआधीच जर एकनाथ शिंदे हे गावी निघून गेलेले असतील तर निश्चितपणे आता सध्या तरी महायुतीत सगळं काही अलबेल आहे असं चित्र दिसत नाहीये.
अगदीच महायुतीत सगळं काही आलबेल नाहीये असंच आता सध्याच्या या परिस्थितीवरून दिसतंय. मात्र अर्थातच उद्या परवामध्ये या बैठका होऊ शकतात. ऋत्विक, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर जसं ऋत्विकनी आपल्याला सांगितलेलं आहे की बऱ्यापैकी महत्त्वाच्या घडामोडी आज होणं अपेक्षित होतं, मात्र इतक्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींमध्ये वेगवान हालचालींमध्ये शिंदे मात्र अचानकपणे त्यांच्या गावाला निघून गेलेत. आपण अनेकदा बघितलेलं आहे की काही महत्त्वाच्या बैठका, महत्त्वाचे कार्यक्रम रद्द करून अशाच प्रकारे शिंदे अचानकपणे त्यांच्या गावाला निघून जातात. मात्र आताची जे काही घडामोड आहे ती खूप महत्त्वाची आहे, कारण आता सत्ता स्थापन करायची आहे. राज्यामध्ये सरकारची स्थापना व्हायची, इतक्यापेक्षा या घडामोडीपेक्षा महत्त्वाचं काय असू शकतो? आणि अशा वेळेला जर शिंदे त्यांच्या गावाला निघून जात असेल तर त्याच्या मागची काही नाराजी नाट्य हे एक कारण आहे का, अशी ही शक्यता वर्तवली जाते. नेमकं काय घडतंय, एकनाथ शिंदेच्या नेत्यांचं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं हे देखील बघितलं पाहिजे. अशी एक शक्यता वर्तवली जात होती की कुठेतरी भाजपकडनं अशी ऑफर देण्यात आलेली आहे शिंदेंना की तुम्ही केंद्रामध्ये जा किंवा तुम्हाला वेगळी काही खाती आम्ही देऊ, मात्र उपमुख्यमंत्रीपद तुम्हाला घ्यावं लागेल. मात्र शिंदेच्या नेत्यांच्या या सगळ्या संदर्भात खूप वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. काही नेते खूप नाराजी व्यक्त करतात, काही नेत्यांकडनं ज्या प्रकारे एकनाथ शिंदेंनी त्यांचं मुख्यमंत्रीपदावरचा दावा सोडलाय त्यावरनं शिंदेंचं कौतुक केलं जात आहे. मात्र या संमिश्र अशा प्रतिक्रिया आहे. अर्थातच शिंदेच्या या सगळ्या नेत्यांची धाकधूक वाढली असणार आहे जेव्हा त्यांना कळालंय की आता शिंदे मुख्यमंत्री होत नाही. त्यामुळे या सगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया तितक्याच महत्त्वाच्या आहेत. एकनाथ शिंदे यांचे आणखीन एक महत्त्वाचे विश्वासू नेते म्हणजे शंभूराज देसाई यांनी या सगळ्या सत्ता नाट्यासंदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ते आपण बघूयात.
में आया है क्या, इस बारे में क्या कहेंगे?
शिवसेना की तरफ से जो शिवसेना के विधायकों का कहना है, जो शिवसेना के शिवसैनिकों का कहना है, वो हम लोग ने जो Mahayuti के वरिष्ठ नेता है माननीय अमित शाह साहब, उनके सामने रखा है। और इसके बारे में अभी या तो महाराष्ट्र के Mahayuti के नेता एक बार फिर से महाराष्ट्र में बैठ के कोई ड्राफ्ट तय करेंगे कैसा आगे जाना है, या तो फिर दिल्ली से जो Mahayuti के या एनडीए के सीनियर लीडर है उनकी तरफ से इसके ऊपर कोई सोल्यूशन निकलेगा.
कल की बैठक में क्या तय हुआ है, कौन कौन से मुद्दे को लेकर बैठक में चर्चा हुई थी?
सॉरी, नहीं, बैठक में पूरे इलेक्शन का कैसा कैंपेनिंग रहा, कैसा लोगों ने Mahayuti को महाराष्ट्र में चुना, इतना बड़ी विक्ट्री मिलने का क्या क्या, कैसे कैसे हम लोग को ये विक्ट्री प्राप्त हुई, ये सभी तरफ ये सभी विषयों पर चर्चा हुई और आगे सरकार कैसी बनानी चाहिए, किसका कैसा रोल होना चाहिए, इसके किसका कैसा मान सम्मान रखना चाहिए, ये सभी बातों के ऊपर चर्चा हुई। और मुझे लगता है एक या दो दिन में इसके ऊपर सोल्यूशन, फाइनल सोल्यूशन निकल सकता है.
दूसरी तरफ देखने गए तो कोई खबर सामने आ रही है गृह मंत्री पद को लेकर, गृह मंत्री खाता जो खाता है उसको लेकर एक खबर सामने आ रही है, सभापति को लेकर खबर सामने आ रही है, क्या तथ्य है इस खबर को लेकर?
नहीं, ये देखो, जो बातें बाहर चल रही है ये बातें आप लोग बता रहे हैं. जो हम लोग ने हमारी बात कही है उसके ऊपर जब तक फाइनल सॉल्यूशन नहीं निकलता है, फाइनल कोई डिसीजन नहीं आता है, तब तक ऐसे बात कुछ कहना, ये मिलना चाहिए, वो मिलना चाहिए, ये नहीं मिला तो ये मिलना चाहिए, ऐसी बात रखना अच्छा नहीं.
जब तक वरिष्ठ नेता की तरफ से, सीनियर लीडर की तरफ से जब तक इसके ऊपर कोई सॉल्यूशन नहीं निकलता है, तब तक बीच में कोई बात करना मुझे अच्छा नहीं लगता है.
दूसरी तरफ Eknath Shinde अपने तुम्हारे मंत्रिमंडल में या कैबिनेट में रहने वाले हैं क्या, इस बारे में क्या कहेंगे?
चलो, नहीं, हम लोग ने माननीय शिंदे साहब को विनती रिक्वेस्ट की है कि उनके अनुभव का, उनके कार्य पद्धति का, उनके पब्लिक इंटरेस्ट में जो उनके डिसीजन लेने की जो उनकी कार्य पद्धति है, उसका अनुभव हमारे सरकार को, ये महाराष्ट्र की सरकार को, Mahayuti की सरकार को मिले. हमने ऐसी रिक्वेस्ट माननीय शिंदे साहब को की है. हम लोग को लगता है कि हमारे रिक्वेस्ट का जरूर माननीय शिंदे साहब विचार करेंगे.
आखिरी क्वेश्चन पूछता हूँ कि विपक्ष और यूबीटी की तरफ से एक तुम्हारे ऊपर टीका की जा रही है कि जो शिवसेना का शिंदे के शिवसेना का हाईकमांड जो है वो दिल्ली में है, नेतृत्व अभी मुख्यमंत्री पद को लेकर।
नहीं, ऐसा नहीं है. देखिए, Shiv Sena ये Mahayuti की सरकार का एक इम्पोर्टेंट घटक पक्ष है और एनडीए में, दिल्ली के एनडीए में Shiv Sena शामिल है और एनडीए का नेतृत्व बीजेपी करती है. महाराष्ट्र में भी Mahayuti में एक इम्पोर्टेंट पक्ष, मेजोरिटी का पक्ष, महत्व का पक्ष ये बीजेपी है. तो अगर Mahayuti के एक मित्र पक्ष के साथ, इम्पोर्टेंट पक्ष के साथ अगर बात करने के लिए, मीटिंग करने के लिए हम लोग जाते हैं तो इसमें कोई गलत बात नहीं है. डिस्कशन करके, चर्चा करके, विचार विनिमय करके अगर कोई डिसीजन लिया जाता है तो वो डिसीजन एकदम अच्छी तरह से इंप्लीमेंट हो सकता है. जिन लोग को खाली टीका ही करनी है वो टीका कर सकते हैं, उनका विचार करने की हमें जरूरत नहीं है. धन्यवाद.
तर आपण शंभूराज देसाई यांची प्रतिक्रिया पाहिलेली आहे. एका प्रेक्षकांची पण प्रतिक्रिया आहे, ती महत्त्वाची म्हणून मी घेते. संदीप ढाणे यांची प्रतिक्रिया आहे, कमेंट आहे, ते असं म्हणतात, भाजप शिंदेंना मुख्यमंत्री करायला तयार होईल, त्यांच्याकडे 7 खासदार सुद्धा आहेत जे केंद्रात पाठिंबा देत आहेत, त्या बदल्यात एक राज्य देणं त्यांना आवश्यक वाटेल, असं त्यांची प्रतिक्रिया आहे. म्हणजे अजूनही काही प्रेक्षकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत की कुठेतरी भाजप एकनाथ शिंदेंना अजूनही मुख्यमंत्री करू शकतं, मात्र या शक्यता आता खूप धूसर झालेल्या आहेत. कारण असं कळतंय की अमित शहांनी कालच शिंदेंना स्पष्टपणे सांगितलंय, काही संकेत दिलेले आहेत की देवेंद्र फडणवीसच पुन्हा एकदा मुख्यमंत्री होत आहेत आणि त्यामुळे कुठेतरी आपण शिंदेंच्या चेहऱ्यावरचे भावही बघतोय या फोटोजमध्ये. अर्थात खूप इंटरेस्टिंग घडामोडी दिल्लीमध्ये घडलेल्या आहे. शिंदेंनी काही अधिकच्या गोष्टी मागितलेल्या आहेत. शिंदेंच्या मते त्यांना गृह खाता हवा आहे, ज्या अर्थी शिंदेंनी स्वतःच्या मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलेला आहे, तर त्याच्या बदल्यामध्ये काही महत्त्वाची खाती, अधिकची खाती त्यांना हवी आहेत. मग त्यात गृह खातं किंवा अर्थ खात्याची मागणी ते करतायत. यापैकी कुठलं खातं हे शिंदेंना मिळू शकतंय बघावं लागणार आहे. Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री पदाच्या बदल्यामध्ये गृह खातं सोडतात का हे देखील बघावं लागणार आहे. मात्र शिंदे अर्थातच किती लेव्हलला जाऊन बार्गेनिंग करतात, किती हट्टानं हे खातं मागतात हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे अनेक नेते खूप वेगवेगळे दावे करतायत, शिंदेचे नेते खूप दावे करतायत. आणखी एक महत्त्वाची प्रतिक्रिया संजय शिरसाट जे शिंदेचे आणखी एक नेते त्यांनी केले, ते असं म्हणतात, अमित शहा जोपर्यंत घोषणा करत नाहीत तोपर्यंत कोणाचं नाव फायनल आहे असं समजण्याचं काही कारण नाही. मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न आम्हालाही आहे, परंतु महायुतीचा जो उमेदवार जाहीर होईल त्याचं आम्ही निश्चित स्वागत करणार आहोत. आमच्यात कुठलाही संभ्रम नाही, फक्त निर्णय हा वरिष्ठांकडे सोपवल्यामुळे ते घोषणा करतील तेव्हा मुख्यमंत्री कोण हे जाहीर होईल असं त्यांनी म्हटलंय. एक खूप महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की जोपर्यंत पक्षश्रेष्ठी जाहीर करत नाही तोपर्यंत कोण मुख्यमंत्री होणार याबाबत काही समजण्याचं कारण नाही असं ते म्हणतात. म्हणजे काय म्हणायचंय संजय शिरसाटांना हे बघावं लागेल. त्यांनी अजून असंही म्हटलेलं आहे, म्हणजे ज्या काही डिमांड एकनाथ शिंदेंनी ठेवलेल्या आहेत, गृह खातं, अर्थ खातं किंवा विधान परिषदेच्या सभापती ज्या नीलम गोऱ्हे आता उपसभापती आहेत त्यांनाही मिळू शकतं अशी शक्यता आहे, ते सभापती पदही शिंदेंनी मागितलेलं आहे अशी चर्चा आहे. केंद्रामध्ये एक कॅबिनेट, एक राज्यमंत्रीपदही त्यांनी मागितल्याची शक्यता आहे. या सगळ्या चर्चा एका बाजूला सुरू असताना संजय शिरसाट जे त्यांचे प्रवक्ते आहेत ते मात्र असं म्हणतात, Eknath Shinde साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे, मला कुठेही अडचण नाही हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, त्यामुळे आता निर्णय वरिष्ठांनी घ्यायचा आहे. आम्ही कुठल्याही गोष्टीवर अडून बसलेलो नाही, आमची कुठलीही डिमांड नाही, जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. अर्थात आणखी एक चर्चा होती ती म्हणजे एकनाथ शिंदेंना केंद्रामध्ये जाण्याची ऑफर दिली आहे, त्यावर संजय शिरसाट असं म्हणतात की आमचा सर्वांचा आग्रह निश्चितच असेल की एकनाथ शिंदे साहेबांनी केंद्रात जाऊ नये, परंतु कोणते पद स्वीकारावे व न स्वीकारावे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांच्यावर ते अवलंबून आहे, त्यामुळे आम्ही त्यांना सल्ला देणार नाही, त्यांनी त्यांचा निर्णय स्वतः घ्यावा असं देखील शिरसाट म्हणाले. त्यासोबतच आणखी एक मोठी माहिती त्यांनी दिली, ते असं म्हणतात, पहिले मुख्यमंत्री पदाचे नाव जाहीर होऊ द्या, त्यानंतर मंत्रिमंडळाचं वाटप कोणतं खातं कोणाकडे जाणार हे निश्चित होईल आणि शपथविधी कधी होणार याबाबत जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणतात 2 तारखेला शपथविधी होणार आहे. आणि अर्थातच संजय राऊतांविषयी जेव्हा त्यांना विचारण्यात आलं त्यांच्यावर मात्र त्यांनी मोठी टीका केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. एका बाजूला जेव्हा एकनाथ शिंदे हे गावाला निघून गेलेले आहेत तेव्हा त्यांचे नेते मात्र म्हणतात की आमच्यामध्ये कुठली नाराजी नाहीये किंवा कुठली डिमांड एकनाथ शिंदे करत नाहीये, तर जे काही वरून सांगितलं जाईल, पक्षश्रेष्ठी सांगतील, भाजप पक्षश्रेष्ठी सांगतील, मोदी शाह सांगतील, ती गोष्ट आम्हाला मान्य असल्याचं देखील शिंदेंनी म्हटलेलं आहे. आता शिंदेंच्या या सगळ्या भूमिकेकडे कसं बघायचं, एकनाथ शिंदे इतक्या महत्त्वाच्या घडामोडी सुरू असतानाच दरेगावाला का गेलेत याबाबत उद्या किंवा परवा ते स्वतः सांगू शकतील, कारण असं सांगितलं जात आहे की उद्या कदाचित ते आपल्या गावाहून परत मुंबईला परततील आणि त्यानंतर महायुतीची बैठक होईल आणि त्यानंतर भाजपची देखील विधिमंडळ त्यांचा जो काही गटनेता आहे त्याच्या निवडीसाठी बैठक होईल आणि त्यानंतर सगळ्या आमदारांची म्हणजे तीनही पक्षाच्या सत्ताधारी आमदारांची एकत्रित बैठक होईल आणि त्यानंतर शपथविधी पार पडेल आणि त्यानंतर सगळ्या आमदारांचाही शपथविधी पार पडेल एका विशेष अधिवेशनामध्ये. त्यामुळे अनेक घडामोडी पुढच्या आठवडाभरात होणार आहेत आणि अर्थातच नवं मंत्रिमंडळ कसं असणार, उपमुख्यमंत्री एक होतात की दोन होतात आणि अर्थातच मुख्यमंत्री कोण होतं, या सगळ्या गोष्टी संदर्भातल्या या महत्त्वाच्या घडामोडी घडतायत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आज दिवसभरही ज्या काही घडामोडी होतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. सागर बंगल्यावर मोठ्या प्रमाणावर लॉबिंग सुरू आहे. अगदी शिंदेंचे नेते किंवा अजित पवारांचे नेतेही देवेंद्र फडणवीसांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्यामागे नेमकं काय सुरू आहे, पडद्यामागे काय घडामोडी घडतायत, कुणाकुणाला आता मंत्री होण्याची इच्छा आहे आणि नवे चेहरे कोण असू शकतात मंत्रिमंडळात, कुठले सरप्रायझिंग चेहरे असतील आणि कुठल्या जुन्या नेत्यांना मंत्रिमंडळामधून डच्चू दिला जाईल, असे अनेक शक्यता वर्तवले जात आहेत. अर्थात त्याबाबत तुमची काय मतं आहे, तुमच्या काय शक्यता आहे ते देखील कमेंट करून नक्की सांगा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. जाता जाता छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा आम्ही लाईव्ह येऊ तेव्हा त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि त्यासोबतच mumbaitak.in ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटला नक्की फॉलो करत राहा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Mumbai Tak. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.